नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, मी ॲडव्होकेट कुमारी प्रेरणा सूर्यवंशी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भारतातील शीख विवाह, आनंद विवाह याबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ही माहिती पाहण्यासाठी आमच्या मासाहेब प्रेरणा यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. विवाह हे दोन व्यक्तींमधील प्रेम, विश्वास आणि सहवास या तत्वावर आधारित सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि आध्यात्मिक बंधनं ही अशी गोष्ट आहे जी तुम्हाला आशेने आयुष्यभर कोणाशी तरी जोडले आणि एक मार्ग ज्याद्वारे तुम्ही पालकत्वाचा आणि वृद्धत्वाचा पूर्ण आनंद घेऊ शकता. आपण या व्हिडिओमध्ये भारतातील शीख आनंद विवाह पाहणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आपण आमच्या मासाहेब प्रेरणा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भारतात आनंद विवाह (शीख विवाह) कायदा. भारतातील आनंद विवाह (शीख विवाह) कायदा 1909 मध्ये स्थापित आनंद कारज समारंभाद्वारे केल्या जाणाऱ्या शीख विवाहांना कायदेशीर मान्यता आणि संरक्षण देत. भारतात आनंद विवाह (शीख विवाह) कायदा. भारतात आनंद विवाह (शीख विवाह) कायदा शीख समुदायासाठी महत्त्वपूर्ण आहे. हा एक कायदा आहे जो विशेषतः शीख विवाहाशी संबंधित विवाह समारंभ आणि कायदेशीर पैलू नियंत्रित करतो. शीख विवाहांना कायदेशीर मान्यता आणि संरक्षण देण्यासाठी या कायद्याची स्थापना करण्यात आली होती, ज्यामुळे शीख जोडप्यांना त्यांच्या धार्मिक रीतिरिवाजाने आणि परंपरेनुसार त्यांचे एकत्रीकरण करण्याची परवानगी दिली गेली होती आणि विवाह कायदेशीररित्या वैध असल्याची खात्री होते. आता ऐतिहासिक पार्श्वभूमी जर बघायचं म्हटलं तर विवाह नोंदणीसाठी शिखांचा स्वतःचा कायदा असेल, आनंद कारज कायदा. आनंद विवाह कायदा 1909 मध्ये भारतात ब्रिटिश वसाहतीच्या काळात लागू करण्यात आला होता. विद्यमान हिंदू विवाह कायद्याअंतर्गत त्यांच्या विवाहांच्या वैधतेबद्दल शीख समुदायाने उपस्थित केलेल्या चिंतेचे निराकरण करणे हे त्याचे उद्दिष्ट होते. कायदेशीर मान्यता. कायदा शीख विवाहांना कायदेशीर मान्यता देतो, त्यांना कायद्यानुसार वैध करतो. हे सुनिश्चित करते की शीख जोडप्यांचे हक्क आणि जबाबदाऱ्या कायदेशीर विवाहाच्या चौकटीत संरक्षित आहेत. औपचारिक पैलू. कायदा आनंद कारज समारंभाला पारंपरिक शीख विवाहविधी म्हणून मान्यता देतो. आनंद कारजमधील धार्मिक रीतिरिवाज, प्रार्थना आणि भजन हे विवाहाचे अविभाज्य भाग म्हणून मान्य करतात. तर नोंदणी कशी करायची? तर या कायद्यानुसार शीख विवाहांची नोंदणी समारंभानंतर एका विशिष्ट कालमर्यादेत करणे बंधनकारक आहे. नोंदणी विवाहाचा कायदेशीर पुरावा प्रदान करते आणि विवाह प्रमाणपत्रासारखी कायदेशीर कागदपत्रे मिळविण्याची प्रक्रिया सुलभ करते. पात्रता काय आहे? तर शीख कायद्यानुसार विवाह करू इच्छिणाऱ्या व्यक्तींसाठी पात्रता निकषांची रूपरेषा या कायद्यात आहे. हे निर्दिष्ट करते की शीख धार्मिक व्याख्येनुसार दोन्ही पक्ष शीख असले पाहिजेत. संमती आणि वयाची काय आवश्यकता? तर हा कायदा वैध विवाहासाठी दोन्ही पक्षांच्या संमतीच्या महत्वावर भर देतो. हे भारतीय कायद्यानुसार विवाहासाठी किमान वयाची आवश्यकता सेट करते. विवाह अधिकारी.
कायदा शीख धर्मगुरूंना ग्रंथी शीख विवाह सोहळ्यासाठी अधिकृत विवाह अधिकारी म्हणून नियुक्त करतो. हे सिव्हिल अधिकाऱ्यांना शीख विवाहासाठी विवाह निबंधक म्हणून काम करण्याची परवानगी देते. कायदेशीर परिणाम. हा कायदा वारसा, घटस्फोट, पोटगी आणि शीख विवाहांच्या इतर कायदेशीर बाबीशी संबंधित समस्यावर नियंत्रण ठेवतो. हे शीख जोडप्यांना कायदेशीर संरक्षण आणि हक्क प्रदान करते, जे इतर वैयक्तिक कायद्यानुसार विवाह करतात. दुरुस्त्या आणि विवाद. अनेक वर्षापासून विकसित होत असलेल्या सामाजिक निकष आणि चिंतांचे निराकरण करण्यासाठी कायद्यातील संभाव्य सुधारणाबद्दल चर्चा होत असे. आंतरधर्मीय विवाह आणि कायद्यातील पात्रता निकषाबाबत काही वाद निर्माण झाले आहेत. तर सांस्कृतिक महत्त्व. शीख समुदायासाठी या कायद्याचे सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे, कारण ते त्यांच्या विशिष्ट विवाह परंपरा आणि पद्धतीचे समर्थन करतात. हे देशाच्या कायदेशीर चौकटीत शीख ओळख आणि मूल्ये जपण्याच्या प्रयत्नांचे प्रतिबिंबित करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अत्यंत महत्त्वाचा विवाह आणि कायदा याची माहिती देण्याचा प्रयत्न केलाच आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा व हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा <clears throat> व मासाहेब प्रेरणा चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Continue. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Wish you all the best.